रामाचा पाळणा. जो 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 रे रघुराया, निद्रा करी सकया, जोगी आलासे भेटाया. शशी सम देखुनी कायान बाळा जो जो रे. योगी दिसतो सुंदर, मस्तकी जटा भार, गळा रुडमाळांचे हार, शोभे व्याघ्रांबरन जो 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 रे रघुराया, निद्रा करी सकया. भस्म चर्चोनी सर्वांगी, वेष्टीला भुजंगी, भूते घेऊनिया स्वअंगी, आला प्रेम रंगीन जो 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 रे रघुराया, निद्रा करी सकया, जोगी आलासे भेटाया. शशी सम देखुनी कायान बाळा जो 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 रे. जटेमधुनिया तो जळवाहे, मुद्रा लावणी पाहे, मान धरुणिया तो राहे, नकळे कोण आहे बाळा जो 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 रे. कुलभूषण रघुराया, निद्रा करी सकया, योगी आलासे भेटाया, शशी सम देखुनी काया. मान धरुणिया तो राहे, नकळे कोण आहे. इतके ऐकोनिया वचन, हासले रघुनंदन, भावे पदकमळी तल्लीन, गोसावी नंदन. जो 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 रे रघुराया, निद्रा करी सकया, जोगी आलासे भेटाया, शशी राम देखोनिया काया. सियावर रामचंद्र की जय. श्रीराम.
भक्तांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तसेच बाजूला असलेल्या बेलवर क्लिक करा, म्हणजे याच्यापुढील सर्व व्हिडिओ तुम्हाला सर्वात आधी मिळत जातील. जय श्रीकृष्ण.